जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष सतेज पाटील आणि माजी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांची जोडगोळी Kolhapurच्या राजकारणात सर्वश्रुत आहे. या जोडगोळीनं जिल्ह्याच्या राजकारणात आपला दबदबा कायम ठेवलाय. या जोडगोळीनं अनेक निवडणुका एकत्रित लढत एकहाती सत्ता मिळवल्या. मात्र आगामी निवडणुका सतेज पाटील आणि हसन मुश्रीफ वेगवेगळ्या लढणार असं सध्याचं चित्र आहे. तसेच संकेतही हसन मुश्रीफ यांनी दिलेत. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आम्ही महायुती म्हणून एकत्र लढू आणि त्या जिंकूही, असा विश्वास जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि सध्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केला आहे. अठरा एप्रिल रोजी राष्ट्रवादीने आयोजित केलेल्या एका कार्यक्रमात बोलताना त्यांनी हे विधान केले. आणि जिल्ह्याच्या राजकारणात सतेज पाटील आणि हसन मुश्रीफ हे वेगवेगळे लढणार, यामुळं काय काय घडामोडी घडू शकतात यावर आता जिल्ह्यात चर्चा सुरू झाल्यात. मंत्री मुश्रीफांनी घेतलेल्या या भूमिकेमुळं Kolhapur जिल्ह्याच्या राजकारणातील समीकरणं वेगानं बदलणार आहेत हे आता स्पष्ट झालंय. कारण आजच्या घडीला राज्य पातळीवर महायुती आणि महाविकास आघाडी ह्या दोन युती वेगवेगळ्या असल्या तरी Kolhapur जिल्ह्यातील सहकारी संस्थांमध्ये मंत्री मुश्रीफ आणि आमदार सतेज पाटील यांनी एकत्रित येत सत्ता काबीज केल्यात. गोकुळ असेल, जिल्हा बँक असेल, याची ती जिवंत उदाहरणं आहेत. पण आजच्या घडीला मंत्री हसन मुश्रीफ यांनी येणाऱ्या निवडणुका महायुती म्हणून लढणार असल्याची भूमिका घेतल्यामुळं आणि निवडणुकीच्या तोंडावर बरीच समीकरणं जिल्ह्यातल्या राजकारणात बदलणार आहेत. त्यामुळं महाविकास आघाडीच्या विरोधात आपला लढा ते उभारतील, म्हणजे हसन मुश्रीफ आणि आमदार सतेज पाटील ही जोडगोळी आता एकत्र न दिसता ती वेगवेगळ्या दोन गटात विभागली जाईल. आणि ही विभागणी झाली रे झाली म्हटलं की जिल्ह्यातील मोठी राजकीय उलथापालथ होणार म्हणजे होणार. सतेज पाटील यांना गत विधानसभेत एकही आमदार निवडून आणता आला नाही. यातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, जिल्हा बँक, बाजार समित्यांच्या निवडणुकांमध्ये मंत्री मुश्रीफांची वेगळी चूल मांडल्यास पाटील यांना एकट्यानं या निवडणुकांसाठी जोडण्या लावाव्या लागणार आहेत आणि ही वादळं पेलावी लागणार आहेत. दुसऱ्या बाजूला महायुतीमधून लढणारे अनेक नेते सतेज पाटील यांच्या विरोधात एकत्र असणार आहेत. त्यामुळे येत्या निवडणुका ह्या सतेज पाटील यांचा कस पाहणाऱ्या असतील यात शंका नाही. मात्र त्या मंत्री हसन मुश्रीफ आणि त्यांच्या महायुतीतील सहकाऱ्यांसाठीही सोप्या नसणार आहेत हे देखील तेवढंच स्पष्ट आहे. आणि म्हणूनच जिल्ह्याच्या राजकारणात आजच्या घडीला जिल्हा पातळीवरील सहकारी संस्थांमध्ये जी स्थिती आहे ती निवडणुकांनंतर पूर्णपणे बदलणार आहे हे स्पष्ट आहे. अर्थात हे बदल कसे असतील, याचा कल काय असेल हे आम्ही त्या त्या वेळची स्थिती पाहून आपल्याला सांगत राहू. तोपर्यंत पाहत राहा डिजिटल Kolhapur.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.